आरामशीर आरामशीर घे, आरामशीर आरामशीर आरामशीर.
नाही नाही, डायरेक्ट आतमध्ये घेतो.
थांबा. थांबा.
बरं मी काय म्हणलं, अं, इकडे गेलते का तुम्ही कधी?
हा, एकदाच गेलतो.
आणले होते का?
हा, बारा किलो.
खरं काय?
हा.
अरे वा, धपकन आवाज आला काय गाडी. ओके ओके ओके. हा थांबा थांब, दे दे टायमिंग दे.
अरे देवा,
आईच्या गावात, थांब थांब, तू हलू नको, थांब थांब.
टायमिंग द्या ना थोडा, टायमिंग द्या ना थोडा, टायमिंग लगेच
टायमिंग अरे दिला रे टायमिंग थोडा.
टायमिंग दिलता बरोबर रे.
लगेच
नाही नाही, ती फा फांदी आली.
नाही, एवढा नाही ना भेटला तिला,
हा
हां
नाही भेटला एवढा.
जोश नाही भेटला तरी मग खाल्ला पण वरच्यावर पकडला.
खाल्लाय, खाल्ला होता पण काय झालं माहिती आहे का, धागा धागा थोडासा हेच नाही केला आहे.
बारीकच होती रे.
बारीक असली ना तरी खाते, मोठी असली तरी खाते, पण तिला टायमिंग नाही भेटला.
नाही खाते ना, टायमिंग नाही भेटला बरोबर.
घे घे.
अडकत आहे लगेच असं नाही का?
थांब थांब थांब, खाली बस खाली बस खाली बस खाली बस खाली बस. घे घे, वड वड वड, घे ओढून पटकन.
होणार.
हा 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 ठीक आहे ठीक आहे. ते बाहेरून आलाय पण बरं का. येऊ दे येऊ दे, ते करणार करणार परत अटॅक.
याला काय गुतलंय ना झाडाला गुतलंय रे.
हा ते घे काढून, तसं घे काढून. आरामशीर आरामशीर घे घे आरामशीर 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 आरामशीर.
बारीकच आहे पण नाही गेलं किती चघळतो ते.
गुंडाळा अजून गुंडाळा. हां आरामशीर बरं का. थांबा, खाली घुसले का काय? घ्या उचला. हास्य <laughs> जबरदस्त. हा हा
कशी सटकली बघा ती फ्रॉगच घेतला भारी ते.
<laughs> एकच नंबर.
धरा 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 धरा. नाही का पकड घेतले का? काढू का?
दिसतंय कॅमेरा? कॅमेरा दिसतंय का बघा ना.
कॅमेरा बंद आहे ना हो.
हां ते चालूच असेल पण ते दुश्मन दुश्मन एक नंबर.
काही करू नका. ए थांबा रे, लिप दुपर काढ.
थांबा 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 थांबा, नाही नाही थांबा थांबा, डायरेक्ट आतमध्ये घेऊ, थांबा.
थांबा ना, आतमध्ये काय लागला नाही तिच्या आई. बरोबर ना?
एकदा दिला ना परत द्यायचंच नाही, नाही त्याला मग डायरेक्ट आपली शिकार जाते.
थांबा का भाऊ बाळा, साईडला हे ठेवले ना त्याच्यात पिशवी येते काढा.
केला तर ठीक आहे.
हिची सूर लयच खतरनाक आहे पण हा.
हां
ही किती अडीच किलो तरी असेल,
तिच्या
अडीच नाही जास्त असेल बघ.
तीन किलो.
ठेवण्यापेक्षा तिच्या ठेवा, तिच्या
कशा?
हे काय गांजी खाली आहे ना पायापाशी.
चांगली राहील त्या जाळीत.
घे इकडे घे बरं जरा, घे इकडे.
घे.
हात अडकला मला.
सर सर
नका उचलू नका, थांबा.
नाही थांबा थांबा,
थांबा थांबा, हात हे सोडा, मी लूज करतो थोडी.
हे द्या बघा लिप ग्रिपर,
हे सोडा ना
शब्द थांबा. बाजू सरका थोडं, बाजू सरका.
जरा लागेल ना.
तुम्ही पाच मिनिटं बसून
दोन मिनिटं थांबा.
लिप ग्रिपर घ्या, दोन्ही पण दोन्ही पण लावा. थांबा,
सोडा.
वर उचलू नका बरं का.
बरोबर.
हा
जवळ घे, जवळ. कुठे आहे? दिसते का?
घे अजून थोडी जवळ. हा
आई शपथ, केवढी रे ही.
<laughs> जबर आहे जबर.
शप शप शप.
हे दे इकडं वागड, मला काढू दे बाबा पहिला गाडी.
हळू हळू.
अयो हात उकडून टाकेल बरं.
अरे हिला हो
धागा तोडला असं बरं.
मी खरं सांगतो, यांच्या असे उचलले ना धागा तुटला असता.
हम्म
याच्यावर टेकली म्हणून राहिली याच्यावर.
दाखव बरं ते याच्यात हे ते
बस थांब रे,
काय
त्याच्यामध्ये वजन काटे बघ. हां बस, वजन काटे बघ.
ते एकदम बारीक काढ बरं का.
हम्म
आणि याच्यामध्ये पण आली पाहिजे माझ्या मोबाईलमध्ये पण.
आई चौदी अरे
ओय!
घे अजून थोडा क्लोजअप घे ना. हां घे.
<laughs> काय साईज आहे जिंदगीतली पहिली मरा.
एवढी रे. थांबा दाखवा इकडे.
<laughs> ए थांब एकच मिनिट बघा. बघा
दिसतंय का झिरो? हां बरं का, एक मिनिट.
बंद झालं होतं.
हं? हा नाही नाही चालू आहे ते.
बंद झालं. चालेल.
राहू दे, चांगले चालू आहे. बरं का, एक मिनिट. तुम्ही थोडा डील डील सोडा.
वर उचला अजून. साडेपाच.
थांबा थांबा.
हा
आडी ना खालून पोटाला असा हात लावा.
अडे धरा ना थोडी. हा ए! ए!
साईजच कशी.
बस का?